ॐ राम कृष्ण हरि.
अक्षर ब्रह्मयोग अध्याय 8 भाग 4. आपण अस्सल सोन्याला डाग लावल्यानंतर त्या सोन्याचा अस्सलपणा खरं तर नष्ट होत नाही, पण तरीसुद्धा त्याला हिणकस मानलं जातं, कारण त्याला डाग आहे. हा दृष्टांत पाहिला आणि त्या आधारे समजून घेतलं की हा अविद्येचा जोपर्यंत पडदामध्ये आहे, डाग आहे, तोपर्यंत आपल्याला एकत्वाचा अनुभव, एकरूपतेचा अनुभव हा येत नाही, अद्वैताचा अनुभव येत नाही, त्या ठिकाणी भेद हा राहतोच. पण ज्या वेळेला हा पडदा फाटतो त्यावेळेला आपल्याला हा द्वैतभाव नष्ट झाल्याचा अनुभव येतो. यासाठी आणखी एक उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. स्फटिक हा जो दगड आहे आपल्याला माहिती आहे, हा पारदर्शक दगड असतो. पारदर्शक म्हणजे ट्रान्सपरंट. हा ट्रान्सपरंट जो दगड आहे त्याचा उदाहरण दिलेलं आहे की एक केसांचा गुंडाळा समजा आहे आणि त्याच्यावर आपण स्फटिक ठेवलं, स्फटिकाचा हा दगड ठेवला आणि जर लांबून त्याच्याकडे पाहिलं तर कसं दिसेल बरं? लांबून पाहिल्यावर असं दिसेल की हा स्फटिक तुटलेला आहे, फुटलेला आहे, कारण त्या केसाच्या गुंडाळ्याचं प्रतिबिंब किंवा पारदर्शक असल्यामुळे तो दगड ते केसाच्या जे केस आहेत त्यामुळे तो तुटलेला आहे का काय असं आपल्याला लांबून वाटेल. आता लक्षात घ्या, वस्तुस्थिती अशी नाहीये. केस जेव्हा आम्ही त्या शिळेच्या खालती ठेवलेले जे होते ते त्या स्फटिकावरच्या खालनं काढले तेव्हा लक्षात आलं, अरे अच्छा, मला या केसांमुळे तो स्फटिक फुटका आहे असं वाटत होतं, पण जेव्हा केस काढले त्यावेळेला त्याचा फुटकेपणा राहिला नाही, तो कुठच्या कुठे गेला लक्षातही आलं नाही. आता मात्र तो स्फटिक अखंड दिसतोय. म्हणजे केसांमुळे, केसांच्या संगतीनं ते स्फटिक भंगलेला दिसत होता. केस दूर झाल्यावर तो अखंडपणे आम्हाला दिसायला लागलाय. हेच उदाहरण आपल्याला दिलेलं आहे यासाठी की ज्या वेळेला अहंकार किंवा अविद्या जाते तेव्हा हा मूळचा जो अधियज्ञ आहे, तो जो दिसतो तो मी ऐक्य जे आहे ते आपल्याला निर्माण होतं. म्हणून त्यांनी या ठिकाणी सांगितलंय हे उदाहरण. काय बघा ओव्यांमध्ये कसं दिलेलं आहे आपण बघूयात. करोनिया जैसा केसांचा गुंडाळा तयावरी शिळा स्फटिकाची, ठेवोनिया मग पाहू जाता तेथे जणू ऐसे वाटे भंगली ती. सारिता ते दूर केसांचे गुंडाळे खंडत्व लोपले कोठे नेणो. आता सांगे काय लावोनिया डाक सांधिले स्फटिक शिळे लागी.
केसांची या संगे भेदलीशी भासे अखंडती असे मूळचीच. बघा, केसांमुळे ती भंगलेली वाटत होती, पण मूळ अखंड असा तो दगड आहे, शिळा आहे, हे आपल्याला लक्षात आलं. म्हणून तैसा अहंभाव लोपोनिया जाता ऐक्य स्वभावता आधीची दे. ऐसी जेथे लाभे प्रतीतीची खूण. प्रतीतीची खूण म्हणजे ज्या वेळेला आपल्याला हे लक्षात येईल, प्रतीती म्हणजे स्वतः घेतलेला अनुभव, आपला आत्मानुभव हा जेव्हा ज्या वेळेला आपल्याला दिसेल त्यावेळेला पार्था तो मी जाण अधियज्ञ, त्यावेळेला मला ते ऐक्यभाव, मूळ असलेला जो ऐक्यभाव आहे तो कळेल आणि तिथेच तो अधियज्ञ आहे हे जाण असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. मग आता पुढे गेल्यानंतर चौथ्या अध्यायामध्ये भगवंतांनी जो सांगितलेलं आहे की सर्व यज्ञ हे कर्मापासून झालेले आहेत, तर हा जो अधियज्ञ आहे, आता आपण ज्याचं सगळं वर्णन पाहिलं परमात्मा, हा अधियज्ञ हा सर्व जीवांचा विसावा आहे, तो नैष्कर्म्य सुखाचा ठेवा आहे असं सांगितलंय. परमात्म्याजवळ सर्व सुख आहेत, सर्व विसावा आपल्याला तिथेच मिळणार आहे. तो हा सकळही जीवांचा विसावा, ब्रह्मसौख्य ठेवा अधियज्ञ. या परमात्म्याशी जेव्हा तद्रुपता आपली साधली जाते, ऐक्य साधलं जातं, त्यावेळेला आपल्याला विसावा आणि ब्रह्मसौख्य मिळतं असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता हा जो यज्ञ करायचा आहे, अधियज्ञ आहे ना, तर यज्ञामध्ये काय करायचं आहे हे सांगितलेलं आहे बघा पुढे. या यज्ञामध्ये प्रथम वैराग्यरूपी भरपूर लाकडं अशी घ्यायची आहेत, चांगले पेट घेतलेल्या इंद्रियरूपी अग्नीमध्ये शब्दादी विषयरूपी द्रव्यांच्या आहुती द्यायच्या आहेत. बघा, वैराग्य आहे की नाही, त्या वैराग्याच्या अग्नीमध्ये आधी वैराग्याचे घालोनी इंधन, अग्नी पेटवोन इंद्रियांचा. वैराग्य हे इंधन आहे, वैराग्य हे त्याच्यामध्ये आपल्याला जसं आपण यज्ञामध्ये तूप इंधन म्हणून घालतो पेट घेण्यासाठी, ते आहे वैराग्य. मग अग्नी कुणाचा पेटवायचा? इंद्रियरूपी अग्नी पेटवायचा आहे. आणि त्याच्यामध्ये शब्दादी विषय द्रव्याची देती तयात आहुती धनंजया. शब्द किंवा विषय, शब्दादी विषय जे आहेत, विषयरूपी द्रव्यांच्या आहुती त्यामध्ये घालायच्या आहेत. आणि हे सगळं करताना म्हणजे लक्षात आलं तुमच्या, अग्नी आहे इंद्रियांचा, इंधन आहे वैराग्याचं, आणि त्यामध्ये आहुती दिलेल्या आहेत शब्दादी विषयांच्या.
पुढे काय करायचंय? मग वज्रासन भूमी सारवोन सर्वथा करोन घेती शुद्ध. जमीन शुद्ध करायची आहे ना आपल्याला, ज्या ठिकाणी यज्ञ करायचा आहे ती जमीन शुद्ध पाहिजे, शुद्ध करायची आहे. मग ही जमीन शुद्ध केल्यानंतर आधार मुद्रेची वेदिका बरवी रचिती मांडवी शरीराच्या. स्वामींनी म्हटलेलं आहे, आधार मुद्रेची वेदिका बरवी रचिती मांडवी शरीराच्या. शरीर हे मांडव आहे जिथे हा यज्ञ करायचा आहे. शरीररूपी मांडवामध्ये आधार मुद्रेची वेदिका करायची आहे. आता आधार मुद्रारूपी वेदिका, वेदिका म्हणजे ओटा, साधारण आपण लक्षात घेऊयात. तो ओटा कशाचा बांधायचा आहे तर या मुद्रेचा बांधायचा. ही मुद्रा म्हणजे काय तर कुठल्याही योगविद्येत किंवा समजा आपण धार्मिक विधी करत असतो तर आपल्या कमरेचा जो वरचा भाग आहे किंवा प्रामुख्याने बोटं जी आहेत त्या त्यांच्या विशिष्ट हालचाली केल्या जातात किंवा त्यांची विशिष्ट एक ठेवण केली जाते ज्याला आपण मुद्रा असं म्हणतो. आता ज्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी गोचरी, अगोचरी, चाचरी, ज्ञान, कुणी खेचरी, भूचरी अशाही मुद्रा मानल्या जातात. तर ह्या ज्या मुद्रा आहेत या चार आहेत प्रामुख्याने. तर ह्या मुद्रा या योगाभ्यासामध्ये महत्त्वाच्या आहेत. योगाभ्यासाच्या वेळेला आपण ज्या कमरेच्या वरच्या भागाच्या विशिष्ट बोटांच्या ठेवण असते, हाताच्या बोटांची, त्याला किंवा मुखचर्या सुद्धा, मुखाचे सुद्धा विशिष्ट आकार केले जातात, त्याला आपण मुद्रा असं म्हणतो. मग या ज्या आधार मुद्रा आहेत त्यांचा ओटा आपण घातलाय आणि शरीराचा मांडव घातलेला आहे. तेथे संयमाच्या अग्निकुंडी जाण त्रिबंध साधन मंत्रघोषे. आता काय करायचंय? संयमाच्या अग्निकुंड आहे. यज्ञामध्ये अग्निकुंड तर आहेच, ते कशाचं आहे? संयमाचं अग्निकुंड आहे. आणि त्रिबंध साधन हे जे आहे ते आहे त्यातले मंत्रघोष. हे त्रिबंध साधन म्हणजे काय? आता बंध याचा अर्थ काय आहे तर आपला जो प्राण आहे त्याची जी स्वैर गती आहे ती बदलणं म्हणजे आपल्या इच्छेप्रमाणे बदलणं, त्याला बांध घालणं, त्याला बांधून ठेवणं प्राणाला, याला म्हणतात बंध. मग तीन, त्रि म्हणजे तीन, तीन प्रकारचे बंध सांगितलेले आहेत आपण प्राणांना बांधून ठेवण्यासाठी. प्राणाला कुठले आहेत? एक आहे मूलबंध, एक आहे उड्डियान बंध आणि एक आहे जालंधर बंध. हे तीन बंध सांगितलेले आहेत. तर हे जे बंध आहेत ते आपल्या प्राणांवर नियंत्रण किंवा बांधून ठेवण्यासाठी प्राणांना विविध प्रकार केले जातात.
तर ह्या बंध, हे जे बंध आहेत ते बंध म्हणजे काय आहेत? हे बंध म्हणजे मंत्रघोष आहेत. या अग्नीमधले मंत्रघोष म्हणजे हे बंध आहेत. पुढे जाऊयात. या यज्ञाचं वर्णन आहे हे सगळं. तेथे संयमाच्या अग्निकुंडी त्रिबंध साधन मंत्रघोषे इंद्रिय द्रव्याच्या विपुल आहुती देवोनी करती यजन ते. इंद्रिय द्रव्य, इंद्रियरूपी द्रव्य आहे आणि त्याद्वारे ते यजन केलेलं आहे. मग मन आणि प्राणांचा संयम हे जे सर्वोत्तम होमद्रव्य. होमद्रव्य म्हणजे अग्नीमध्ये समर्पण करण्याचं जे काही द्रव्य आहे, जे काही वस्तू आहे त्याला आपण म्हणतो. मग अग्नीमध्ये कुठलं साहित्य करायचं आहे आपल्याला? मन आणि प्राणांचा संयम. आपल्या मन आणि प्राणांचा संयम हा जो आहे ते अग्नीमध्ये टाकायचं द्रव्य आहे. आहुती कुठली द्यायची आहे? मन आणि प्राणांच्या संयमाची आहुती आपल्याला तिथे द्यायची आहे. आणि अशा रीतीने जो आपण यज्ञ करू त्यावेळेला ऐसे सकळही द्रव्य हे संपूर्ण होता समर्पण ज्ञाना माझी, मग ज्ञान तेही हारपता ज्ञेयी ज्ञेयची तेराही स्वरूपेगा. तया ज्ञेयासीच नाव अधियज्ञ बोलिला सर्वज्ञ ऐसे जव. आता लक्षात आलं, हा जो यज्ञ आपण केलेला आहे हा यज्ञ झाल्यानंतर हे साहित्य आपण ज्ञानरूपी अग्नीमध्ये समर्पण केलेलं आहे. आणि मग आता काय होतं, त्या ज्ञानाचा ज्ञेयामध्ये लय होऊन जातो आणि ते ज्ञान केवळ ज्ञेय याच रूपात शिल्लक राहतं. तीन गोष्टी आहेत बघा, ज्ञाता, ज्ञेय आणि ज्ञान. ज्ञाता म्हणजे जो जाणून घेतो एखादी गोष्ट, म्हणजे समजा मी ज्ञाता आहे, मला जाणून घ्यायची एखादी गोष्ट. ज्ञान म्हणजे जे जाणायचं आहे ते ज्ञान, म्हणजे जे झालेलं आहे, म्हणजे जो काही मला घेतलेला गोष्ट आहे ते ज्ञान आहे. आणि ज्ञेय म्हणजे जे जाणून घ्यायचं आहे, जो जाणून घ्यायचं आहे तो परमात्मा आहे. त्यामुळे ज्ञानाचं ज्ञेयामध्ये लय झालेला आहे आणि ज्ञेय म्हणजे तो परमात्माच त्या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे. ज्ञेय म्हणजे जाणून घ्यायची जी गोष्ट आहे, जाणून घ्यायची जी संकल्पना आहे, जाणून घ्यायची जी मला हे आहे गोष्ट, त्याला आपण ज्ञेय असं म्हणतो. मग त्या परमात्म्याच्या एकरूपत्वाला पोचल्यानंतर अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या गोष्टी ज्ञानरूपी अग्नीमध्ये समर्पण करून तो यज्ञ सिद्धीला नेल्यानंतर माझ्यामध्ये आणि त्या परमात्म्यामध्ये हा अभेद निर्माण होतो आणि ज्ञायाचंही ज्ञेयामध्ये लय झालेला आपल्याला दिसतो. ज्ञेय फक्त शिल्लक राहिलं. जे जाणून घ्यायचं परमतत्व आहे त्याला आपण ज्ञेय म्हणतो, ते ज्ञेय म्हणजेच परमात्मा म्हणजेच अधियज्ञ. आलंय लक्षात? या अधियज्ञाबद्दलची ही सगळी कल्पना यज्ञ या संकल्पनेतनं त्यांनी मांडलेली आपल्याला दिसते. ही सगळा दृष्टांत यज्ञ याचा आपल्याला त्यांनी दिला. आणि मग आता पुढे थोडंसं वर्णन असं केलेलं आपल्याला दिसतं की हे सगळं अर्जुनाने छान पद्धतीने ऐकलंय ना, लक्ष देऊन ऐकलंय, त्यामुळे कृष्ण संतुष्ट झालेले आहेत. जसं लहान मुलाचं समाधान मिळालं की पालक समाधानी होतो, शिष्याला समाधान मिळालं की आईला ते गुरुला समाधान होतं. अशा पद्धतीने हे जन्मदात्री आई किंवा सद्गुरू जे आहेत त्यांना आनंद मिळत असतो. त्यामुळे हा अष्टसात्विक भावांचा समुदाय हा अर्जुनाच्या अगोदर कृष्णाच्याच अंगी मावेनासा झाला. इतका अष्टसात्विक भाव अर्जुनात उद्भवलेले आहेतच आणि त्याशिवाय कृष्णाच्याही अंगी ते मावेनासे झालेले आहेत. अशा प्रकारे सुंदर, मृदू, सरळ असं त्यांनी भाषण केलेलं आहे. सुवास ज्याला आहे, थंड अशी अमृताची लाट असावी त्याप्रमाणे, पिकलेलं फळ आहे त्याप्रमाणे असं हे जे सुख आहे ते मिळवून देणारं भाषण हे केलेलं आहे. आणि त्यासाठी अष्टसात्विक भावांची निर्मिती जशी अर्जुनाच्या ठिकाणी झाली हे ऐकल्यानंतर, त्याचप्रमाणे अष्टसात्विक भावाची निर्मिती ही भगवान श्रीकृष्णांच्याही अंगी झाली आणि तेही अष्टसात्विक भावांचा समुदाय त्यांच्या अंगी मावेनासा झाला.